प्रत्येक जलौघ वळसे घेत घेत दिल्लीच्या, विजापूरच्या, गोवळकोंड्याच्या आणि मुरुड जंजिऱ्याच्या सुलतानाला बातमी सांगायला धावत होते की सुलतानानो, आला आला तुमचा काळ जन्माला आला, तुमचा काळ जन्माला आला.
निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. कित्येक दुष्ट संहारला, कित्येकास धाक सुटला, कित्येकास आश्रयो जाहला. शिवकल्याण राजा, शिवकल्याण राजा, शिवकल्याण राजा. ही हिंदू शक्ती संभूत दीप्तितम तेजा, ही हिंदू शक्ती संभूत दीप्तितम तेजा, ही हिंदू तपस्या भूत ईश्वरी ओजा, ही हिंदू श्री सौभाग्यभूतीच्या साजा.
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
ही हिंदू नृसिंहा प्रभू शिवाजी राजा,
प्रभो शिवाजी राजा.
एक खलासे बुडवी,
शक्ती बलोन्मत्तास पदकली तुडवी,
ती शक्ती ही तुझी कर्मी, ती बुद्धी भाबड्या जीवा, ती शक्ती शोणिता माझी, ती मंत्र पुन्हा तो दिले समर्थे तुझ जा.
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
ही हिंदू नृसिंहा प्रभू शिवाजी राजा,
प्रभो शिवाजी राजा,
ही हिंदू नृसिंहा प्रभू शिवाजी राजा,
प्रभो शिवाजी राजा, प्रभो शिवाजी राजा, प्रभो शिवाजी राजा प्रभो शिवाजी राजा, प्रभो शिवाजी राजा.
छत्रपती शिवरायांचं स्वरूप खऱ्या अर्थाने या गीत संगीताच्या मैफिलीच्या माध्यमातून ऐकत आहोत. पण विनंती आहे, मेन स्टेजच्या समोर जो डी हा एरिया आहे इथे जे आपण उभे आहात, खरंच आपण शिवरायांना स्मरण करत असताना आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने जर शिवभक्त असाल तर या डी मध्ये जेवढी मंडळी उभी आहेत त्यांनी तिथे बसायला हरकत नाही, कारण काही वेळात प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती तिथे लाभणार आहे. त्यामुळे विनंती आहे, जर का आपण खरंच शिवभक्त आहात तर समोर या डी मध्ये जे आपण उभे आहात डाव्या आणि उजव्या बाजूला आपण बसायला हरकत नाही, आणि जर बसण्याची इच्छा नसेल तर आपण बाजूला त्या बॅरिकेडच्या मागे जाऊन आपण उभं राहायला हरकत नाही. विनंती आहे सगळ्यांना, एकतर आपण जिथे आहात तिथे बसून घ्या किंवा मग बॅरिकेडच्या बाहेर जाऊन उभे राहा. सगळ्यांना विनंती आहे. पुन्हा एकदा आपण अमित आपल्याकडे वळतोय.
प्लीज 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 दादा, प्लीज सगळ्यांना विनंती राहील.
आज आपल्या लाडक्या भावाला भेटण्यासाठी अनेक लाडक्या बहिणी आल्या आहेत आणि अनेक भाऊ आजूबाजूला उपस्थित आहेत. सगळ्यांना माझी विनंती आहे की या बहिणींच्या रक्षणासाठी आता आपल्यालाच ही जबाबदारी घ्यायची आहे. त्यामुळं कोणत्याही महिलेला त्रास होणार नाही याची काळजी आपण घ्यावी आणि त्यांना जागा उपलब्ध करून द्यावी. पोलीस बांधव आपल्या सहकार्यासाठी आहेत आणि इतर सगळे शिवसैनिक आहेत ज्यांनी भगवा धारण केला आहे. विशेषतः महिलांना हा भगवा ज्याच्या खांद्यावर असतो त्यांना पाहिल्यानंतर भीती नाही तर धमक येते, कारण त्यांना माहिती आहे की हा माझं रक्षण करण्यासाठी समर्थ आहे. आपण नेहमी म्हणतो की स्त्रीनं महाराष्ट्रामध्ये स्त्री दाक्षिण्य सांभाळत असताना डोक्यावर पदर ठेवावा, पण मला असं वाटतं की भगवा धारण करणाऱ्या सगळ्या शिवसैनिकांनी अवघ्या जगाला दाखवून दिलं की जर आपल्या नजरेमध्ये आदर असेल तर स्त्रीला डोक्यावर पदर घेण्याची गरज नाहीये. त्यामुळे हा भगवा आज फडकताना पाहायला आपणा सगळ्यांना अभिमान वाटतोय आणि तो लवकरच येणाऱ्या निवडणुकांमध्ये देखील नक्कीच फडकत राहील, यात वाद नाही. आज या इमारतीवर देखील अनेक जण बसलेत आणि तो भगवा झेंडा घेऊन जो आमचा मावळा उभा आहे त्याच्यासाठी खरंच टाळ्या होऊ द्यात. कितीही हात दुखले तरी देखील आपण मागे हटायचं नाही, हा झेंडा असाच फडकवत ठेवायचा आहे. आणि हीच भावना एका पोवाड्याच्या माध्यमातून आपण आज सगळ्यांसमोर व्यक्त करण्यासाठी येत आहेत. लोकशाहीर विठ्ठल उमप यांचे आणखी एक सुपुत्र सुप्रसिद्ध पार्श्वगायक उदेशजी उमप.
फडफड फडफड फडकतो भगवा झेंडा गगनात, फडफड फडफड फडकतो भगवा झेंडा गगनात, फडफड फडफड फडकतो भगवा झेंडा गगनात, सर्वांग भरलं त्याचं नाला उभा रक्तात. हर महादेव हर महादेव
महादेव
हर हर महादेव त्याचा शब्द जाई कण्यात, फडफड नाही फडफड नाही त्याची तडफड घ्या ध्यानात. याड्या बोकरावानी कार भटकताय रानात, जर का नाही जाग झाला झेंड्याला साथ दिली नाही घात, ठेवलेलाच रामा रामा हो.
परंपरा ज्याची वैभवशाली, परंपरा ज्याची वैभवशाली, अरुणची लाली जगावर आली कोण लपविल. अभिमानास्पद इतिहास जगी जन्मास घालायला खास शिवप्रभू आला.
अहो आलं हो आलं शिवप्रभू आलं, अहो आलं हो आलं शिवप्रभू आलं, अहो आलं हो आलं शिवप्रभू आलं.
रक्तमंथनात भगवा झेंडा रूप बाळ रत्न जन्माला आलं.
अहो आलं हो आलं शिवप्रभू आलं, अहो आलं हो आलं शिवप्रभू आलं, अहो आलं हो आलं शिवप्रभू आलं.
जनतेन प्राण या ज्ञान त्याला पोसल. कृष्णवाणी कृष्णवाणी जन्म घेऊन दीन दुबळ्यासी अभयदान दिलं. वचनाची करून खैरात नाही फसविलं. पुढ होऊन पूर्ण स्वातंत्र्य मिळवून दिलं. पुढ होऊन पूर्ण स्वातंत्र्य मिळवून दिलं.
आम्हा मराठ्यांचा महाराष्ट्र जगा शिकविल, अजब अमृत जगी शिंपिल, राष्ट्र मेलेल जिवंत त्यानं केलं. अरे मर्दार जिरदाजी जी, अरे मर्दार जिरदाजी जी, अरे मर्दार जिरदाजी जी. बंगालच्या समुद्राला हादरा त्यात बैसला, दर्शनासाठी तिष्ठत बसली होती सिंधू माये अटकेला, कटकेहून दौडला घोडा लटकेला गेला. अशी परंपरा ज्याची थोर वक्त परिघोर आहे येणार, ऐका तुम्ही राजे हो. एक एक मराठा गड किल्ला भासल, एक एक मराठा गड किल्ला भासल, फंद फितुरीच्या मुळालाच सुरुंग ठासेल, सह्याद्री पिऊन रपई खद खदून हासेल, दरी कपार जागतील नेत्री घालून तेल, अन गनिमी काव्याचा हिसका मगू मगेल. त्या वेळी मराठा कोण माग लागील, इश्काचा प्याल तो फोडून फेकून देईल, राखील झेंड्याला देऊन प्राणाचे मोल, नवजोमी स्वातंत्र्याची वेल भरेल, नवजोमी स्वातंत्र्याची वेल भरेल. आम्ही घालू नरडीला घशात घालणार आणि आम्ही विजय होणार, गात जाणार मंत्र हर हर करता तुम्ही राजे हो धीरदाजी जी, अहो राजे हो धीरदाजी जी, अहो राजे हो धीरदाजी जी जी.
अहो इथं इतक्या हजारोंचा जनसमुदाय आणि टाळ्या एवढीशा चालणार नाहीत. हा, या टाळ्यांचा ओघ आमच्यापर्यंत असाच पोचत राहू द्यात, कारण आमचं म्हणणं आहे की नाती ही बनली गेली पाहिजेत आणि जिथं भगव्याशी संपर्क येतो तिथे आपण सगळेजण नाती बनवत जातो. आणि आमचंही म्हणणं तेच आहे की नाती जपण्यात मजा आहे, बंध आयुष्याचे विणण्यात मजा आहे, जुळलेले सूर गाण्यात मजा आहे आणि येताना आम्ही एकटे आलो असलो तरी सर्वांचे होऊन जाण्यात आम्हाला मजा आहे. ती मजा तुम्ही घ्या, आम्हालाही घेऊ द्यात. नंदेश उमप रजनी या कार्यक्रमात आपण आज सगळ्यांना मी सांगू इच्छितो की अनेक गाणी तुम्हाला नंदेशजींकडून ऐकायला नक्कीच मिळतील, पण केवळ पंधरा ते वीस मिनिटांमध्ये माननीय उपमुख्यमंत्री साहेबांचं इथं आगमन होणार आहे. त्यामुळे तोपर्यंत आणखी बरीच गाणी आपण ऐकूयात. आणि आत्ता लोकशाहीर विठ्ठल उमप यांची लेखणी अर्थात नंदेशजी उमप यांच्या स्वरातून आपण आज सगळ्यांच्या कानापर्यंत पोहोचते.
हे शुराब मंदी हा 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 हे शुराब मंदी शुराची गाथा वाचे मी बावळा,
वाचे मी बावळा, वाचे मी बावळा.
हे शुराव मंदी शुराची गाथा वाचे मी बावळा,
वाचे मी बावळा, वाचे मी बावळा.
अन कांदान भाकर ए कांदान भाकर खाऊन लढला शिवबाचा मावळा.
असं होणार नाही कुणी, असा झालाच नाही कुणी जगी या गुणी.
संजू संजू बेस कमी कर, बेस ढोलचा ढोलकचा बेस कमी कर.
असा होणार नाही कुणी, असा झालाच नाही कुणी जगी या गुणी जी.
कल्याण खजिना लुटून आणली सुभेदाराची सुने.
सुभेदाराची सुन, सुभेदाराची सुन.
महाराज म्हणाले हे काय, हे काय केलं, हे काय लुटून आणलं तुम्ही? अरे तुम्हाला काय कळतं? महाराज आमच्याकडनं चूक झाली महाराज, आमासनी काय कळलं नाही. कल्याण खजिना लुटून आणली सुभेदाराची सुने,
सुभेदाराची सुन, सुभेदाराची सुन.
अन शिवाजी राजाने माझ्या शिवाजी राजानं परत केली तिजला आई म्हणून.
असं होणार नाही कुणी, असं झालाच नाही कुणी जगी या गुणी. असं होणार नाही कुणी, असा झालाच नाही कुणी जगी या गुणी.
आहा. संताजी धनाजी यांची ऐका घडली खरी कहाणी, घडली खरी. अन संताजी धनाजी यांची ऐका एक एक मावळा. आज शिवसैनिक जमले तिथे, मला सगळ्यांना सांगायचं आहे, आज एक एक मावळा हा एक एक शिवाजी आहे. शिवाजी महाराजांकडे मुठभर मावळे होते, पाचशे मावळे होते आणि पाच हजार गनिमांची खबर घ्यायची होती. किती? पाच हजार. इथे पायदळ घोडदळ कमी होतं, पण माझा मावळा कधी थकला नाही. संताजी तानाजी सारखे मावळे जन्माला आले. प्रतापराव गुजर सात सैन्यांना, अवघ्या सात सैन्यांना घेऊन त्या तुफानात घुसले. केवळ आणि केवळ माझ्या राजाच्या आदेशाहून एक खरमरीत पत्र माझ्या राजाने लिहिलं, तुम्ही काय करता? सात सरदार घेऊन प्रतापराव गुजर त्या यवनांमध्ये घुसले. असा आमचा मावळा होता. आमचा बहिर्जी नाईक, आमचे बाजी प्रभू देशपांडे. हवं एक एक मावळा एक एक शिवाजीच होता. संताजी धनाजी यांची ऐका घडली खरी कहाणी.
घडली खरी कहाणी, घडली खरी कहाणी.
हान नाव ऐकता, आव नाव ऐकता वैर्याचे घोडे पितने होते हो पाणी.
असा होणार नाही कुणी, असा झालाच नाही कुणी जगी या गुणी.
हे हे
असा होणार नाही कुणी, असा झालाच नाही कुणी जगी या गुणी.
हो हो हो
असा होणार नाही कुणी, असा झालाच नाही कुणी जगी या गुणी.
हो हो
असा होणार नाही कुणी, असा झालाच नाही कुणी जगी या गुणी.
टाळ्या. या टाळ्या आपल्यासाठी नाही आहेत, हे स्मरण त्या मावळ्यांचं आहे, ज्या मावळ्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्याच्यामुळे जेव्हा छत्रपती शिवराय राज्याभिषेक, त्यांना एक एक पायरी एक एक मावळा आठवत होता. आठवा त्या मावळ्यांना, करा स्मरण त्या मावळ्यांचं.
या सगळ्या मावळ्यांना आपण स्मरण करत असताना असं वाटतं की त्यांनी हात जोडले म्हणून स्वराज्य स्थापन झालं आणि महाराजांचं स्वप्न साकार झालं. पण त्यांच्या पश्चातही त्यांचे विचार आणि ही इतिहासाची पानं लोकांसमोर उलगडून दाखवण्याचं काम हे लोकशाहीर करतायत, हे देखील मावळ्यापेक्षा कमी नाहीत.
बिलकुल
हे देखील फार महत्त्वाचं आहे, कारण पुढच्या पिढीपर्यंत हे विचार रुजवण्याचं काम तुम्ही करताय हे फार कमालीचं आहे.
बिलकुल बिलकुल. आणि शिंदे साहेबांचा हात आमच्या डोक्यावर आहे आणि पाठबळ म्हणजे आमचे डॉक्टर खासदार श्रीकांतजी शिंदे यांचंही पाठबळ आम्हा कलाकारांना आहे, शिंदे साहेबांचं आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्या या कर्तृत्वाला, या सरकाराला एकदा जोरदार टाळ्या.
खरंय, सरकार चालवणं काही साधी सोधी गोष्ट नाही आणि त्याहून मोठी म्हणजे देशाची राज्यघटना लिहिणं अजिबात सोपी गोष्ट नाही.
साधी सोपी गोष्ट नाही. बिलकुल, मी तेच तुम्हाला आता अमित बोलणार होतो. एकदा जोरदार टाळ्या अमितसाठी पण, त्याने हा विषय इथे आता काढलेला आहे. मी त्याला सांगणार होतो अमित काकडेसाठी एकदा जोरदार टाळ्या. हा अमित,
आजवर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांना आपण आज इथं स्वागत करण्यासाठी उत्सुक आहोत, उपस्थित आहोत. पण सगळ्या शिवसैनिकांच्या मनामध्ये आजही ते मनातले मुख्यमंत्रीच आहेत. खरं आहे की नाही? त्यांनी जसं शासन चालवून दाखवलं अडीच वर्षामध्ये, खऱ्या अर्थानं कुणाकडून तरी प्रेरणा घ्यावी लागते. त्यांनी शिवरायांचे विचार प्रेरणा म्हणून स्वतःपाशी ठेवले.
बिलकुल.
जेव्हा राज्यघटना लिहिली, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना विचारलं की तुम्हाला ही राज्यघटना लिहिणं कठीण नाही का गेलं? ते म्हणाले मुळीच नाही, कारण माझ्या नजरेसमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य उभं होतं. आज या दोन्ही महापुरुषांना मानवंदना करणं आम्हा कलावंतांचं प्रथम कर्तव्य आहे. म्हणून म्हणेन की तलवार के धार से गिरते गए दुश्मन और कलम के मार से घुट घुट के मरते गए दुश्मन. छत्रपति शिवा ने तलवार उठा के जालिमों को मिटा दिया, तो मेरे भीम जी ने कलम चला के सारे जुल्म को मिटा दिया.
डॉक्टर भीमराव आंबेडकर आणि छत्रपती शिवराय यांच्यावर एक पंक्ती मला आठवते आहे. आमचे वडील लोकशाहीर विठ्ठल उमप यांनी ही कविता लिहिली आहे आणि त्यानंतर मी गीताकडे जाणार आहे, जे गीत आपल्या सगळ्यांना आवडतं. विठ्ठल उमप असे म्हणतात की हिंदवीसाठी हिंदवीसाठी इथे झुंजला छत्रपती शिवराणा. कोण? हिंदवीसाठी इथे झुंजला छत्रपती शिवराणा आणि दलितासाठी दलितासाठी निर्भय निर्भय लढला भीमाईचा भीमबाणा. पळा पळा यवना कापिले, पळा पळा यवना कापिले भवानी तलवारीने, पळा पळा यवना कापिले भवानी तलवारीने आणि महापंडिता चोपिले भीमाच्या लेखणीने, महा महापंडिता चोपिले भीमाच्या लेखणीने. शिवरायाने शिवरायाने मानाचा तो भगवा उंचविला, शिवरायाने मानाचा तो भगवा उंचविला आणि भीमरायाने अशोक चक्रा गगनी फडकविला आणि भीमरायाने अशोक चक्रा गगनी फडकविला. आणि दोनच राजे इथे गाजले, अरे दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
अरे दोनच राजे, अरे दोनच राजे, दोनच राजे, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
तुमच्या टाळ्या आल्या तर अजून मजा येणार आहे. आहा. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला,
राजाभिषेक झाला, राजाभिषेक झाला.
दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला,
महाडी घोषित केला, महाडी घोषित केला.
असे नरमणी दो असे नरमणी दोन शोभले दोन्ही वीर बहादर, असे नरमणी दोन शोभले दोन्ही वीर बहादर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर,
एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार.